सर्वांना जय शिवराय. आज आपण आलो आहोत कॅम्पमधल्या एम्प्रेस गार्डनला आणि मला खूप दिवसापासून यायचं होतं एम्प्रेस गार्डनला. आर्यन पण म्हटलं, मम्मी आज सॅटर्डे आहे आणि सुट्टी आहे, त्यामुळे चल आपण एम्प्रेस गार्डनला जाऊ. म्हणून आपण फिरायला म्हणून एम्प्रेस गार्डनला आलो आहोत. तर चला मग आपण बघू काय काय मजा येते आतमध्ये आणि काय काय आहे तिथे. मी फर्स्ट टाईमच आली आहे, त्यामुळे आता आपण आतमध्ये जाऊन बघू की इथे काय काय नवीन नवीन दिसतंय. ओके, तर चला. आता आपल्याला इथून आत जायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागेल. तर मग बघूया तिकीट फीस काय आहे यांची. ओके, चला. दोन तिकीट, टू व्हीलर. काय तिकीट आहे चार्जेस? आता आपण हे तिकीट काढलेलं आहे. वीस रुपये पर तिकीट आहे आणि गाडीचे चार्जेस वेगळे. जर तुमची टू व्हीलर असेल तर टेन रुपीज एक्स्ट्रा आणि जर फोर व्हीलर असेल तर थर्टी रुपीज एक्स्ट्रा. तर चला आता आज चाललो आहे आपण. इतकं छान वाटतं इकडे, मोठी मोठी अशी झाडं आहेत, खूप सावली आहे आणि वा असं हवा पण, असं वारं पण येतं, भरपूर गार वाटतं आणि पाणी वाहतंय बघा. बघा इथे अशी मिनी ट्रेन आहे. आता आपण या ट्रेनमध्ये बसणार आहोत. मिनी ट्रेन आहे ही. आता आपण ट्रेनची सफर करूया.
हाँ, नीचे जाके आता हूँ.
आर्यन पण
बैठने वाले क्या? चलो जल्दी आओ.
अशा प्रकारे सगळे ट्रेनमध्ये बसले. जर तुम्हाला कंटाळा आला असेल चालत चालत फिरायचा तर ही बेस्ट ऑप्शन आहे आपल्याकडे. ही ट्रेन आहे जी आपल्याला पूर्ण गार्डन पूर्ण गार्डन फिरवते. पूर्ण गार्डनचा राऊंड मारला जातं. त्यात आपल्याला पूर्ण गार्डनमध्ये दिसतं काय आहे आणि काय नाही. मस्त गार्डन फिरवलेलं आहे आणि इथे भरपूर फोटोशूटसाठी इथे सगळेजण येतात आणि छान वाटतंय. मस्त आहे, गार आहे इथे सगळं असं.
इथे बघा, मुलांसाठी खेळायला बरंच काही आहे. घसरगुंडी आहे, तिथं आहे. चला, आपण जरा पाण्यात बसूया. खूप दिवस झाले आता मी पाण्यात बसली नाही. आता आपण चाललो आहोत रेन डान्स बघायला. तर चला, तुम्हाला दाखवते मुलं कसे रेन डान्स करतात, पाण्यात किती छान खेळतात ते. चला बघूयात. खेळायला असे भरपूर म्हणजे इथे व्हरायटीज आहे मुलांसाठी आणि खरंच मुलांना इथे घेऊन या, मुलांना खूप मजा येईल. आणि सुट्टी असेल मुलांना तर नक्कीच आणा, कारण आपण बघतो इथे हे बघा कसे बसलेत जेवायला वगैरेही माणसं डबे घेऊन आलेत. फॅमिली फॅमिली आली आहे डबे घेऊन इकडे. सॅटरडे असल्यामुळे गर्दी पण आहे आणि सगळे राईड्स आहेत मुलांना, मुलांसाठी सगळे इथे राईड्स आहेत. खूप छान असं गार्डन आहे हे, जिथे सावली आहे, भरपूर झाडं आहेत, मुलांना कुठेही कसलाही त्रास होणार नाहीये.